घाटनांदूरच्या आरोग्य केंद्रामध्ये सध्या कार्यरत असलेल्या डॉक्टर रेणुका पातरकर ह्या सतत गैरहजर असल्यामुळे होणाऱ्या पेशंटची हेळसांड करण्यासाठी आम्ही वेळोवेळी ॲडिशनल डी एच ओ असतील लोमटे सर, उल्हास सर असतील डी एच ओ, यांना सतत अ, पाठपुरावा केला, आम्ही पत्रव्यवहार केला, तरी पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काहीही अ, कारवाई त्यांच्यावर होत नसल्यामुळे इथं दिवसेंदिवस पेशंटला गैरसोयीला तोंड द्यावं लागत आहे. पेशंट आल्यानंतर व्यवस्थित न तपासणे, त्यांच्याशी न व्यवस्थित न बोलणे. परत ह्या घाटनांदूरच्या आरोग्य केंद्राला मागील सतत तीन वर्ष डॉक्टर मुंडे सरांच्या काळामध्ये आनंदीबाईसारखे मोठे पुरस्कार मिळाले आहेत. एवढ्या मोठ्या दवाखान्याची हे असे ह्यांच्या वागण्यामुळे सतत हेळसांड होत आहे. तरी पण माझं वरिष्ठांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती की गावाच्या दवाखान्याची अशी उकंडा होण्याची दयनीय अवस्था होईपर्यंत वाट बघू नये आणि तात्काळ वेळेवर त्यांच्यावर कारवाई करून त्यांना काढून एक डॉक्टर मुंडेसारखा कार्यरत आणि चांगला डॉक्टर इथं उप उपलब्ध करून द्यावा ही मागणी आम्ही सतत करत आहेत. संबंधित गावाला पन्नास खेडे आणि गावाची वीस ते बावीस हजार लोकसंख्या असून मागील काळामध्ये साडेचारशे पाचशे ती ओ पी डी होती. आज ती ओ पी डी यांच्या अवेळी ट्रीटमेंटमुळं किंवा वेळेवर न येण्यामुळं ती दोनशे ते अडीचशेवर आलेली. महिलांच्या बाळंतपणाचे देखील रेशो ही शासनाला देखील माहीत असताना, म्हणजे तालुका पातळीवरच्या लोकांना माहीत असताना देखील ते रेशो कमी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ की ह्या सुविधा द्यायला सक्षम नाहीत. तरी माझी शासनाला विनंती आहे, विशेष करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना अशी विज विनंती आहे की त्यांनी वेळेवरच ह्या डॉक्टरांची बदली करून एक चांगल्या डॉक्टरांची इथं नियुक्ती करावी, ही माझी विनंती त्यांना.